समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील मराठी विभागाच्या वतीने दिनांक 22 जानेवारी ते 23 जानेवारी या दिवशी मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्त दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी मराठी निबंध स्पर्धा घेण्यात आल्या, तर 23 जानेवारी 2025 रोजी मराठी वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिपक देशपांडे होते. यावेळी बोलताना डॉक्टर दिपक देशपांडे म्हणाले की वक्तृत्व ही मानवाला मिळालेली श्रेष्ठ देणगी आहे. भाषा ही मानवाला मिळालेली सर्वश्रेष्ठ देणगी आहे. मानवेतर प्राण्यांना आवाजाची सर्वश्रेष्ठ देणगी मिळालेली आहे, पण त्यांना भाषा तयार करता आली नाही. माणूस हा एकमेव असा प्राणी आहे की ज्याला आवाजही आहे आणि त्यांनी त्या आवाजाच्या जोरावरती भाषा तयार केली आणि भाषेच्या जोरावरती तो एकमेकांशी संपर्क साधण्यासाठी भाषेचा वापर करू लागला. हा भाषेचा वापर त्याचे संपूर्ण आयुष्य घडवण्यासाठी उपयोगी पडला. माणसाने बोलले पाहिजे, बोलल्याने होत आहे रे, आधी बोललेच पाहिजे या म्हणीप्रमाणे भाषा हे संपर्काचे साधन आहे आणि संपर्कासाठी आपण बोललं पाहिजे. त्या बोलण्यालाच आपण वक्तृत्व असं म्हणतो आणि ही वक्तृत्व कला ज्यांनी जोपासली आहे तो माणूस या समाजामध्ये इतर माणसापेक्षा श्रेष्ठ ठरतो. त्यामुळे सर्वांनी एकमेकांशी चांगल्या पद्धतीने वक्तृत्व किंवा ज्याला आपण संपर्क म्हणतो तो संपर्क ठेवा, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रोफेसर सुरेश शिंदे म्हणाले की मराठी संवर्धन ही काळाची गरज आहे. आज भारतामध्ये अनेक भाषा येऊ घातलेल्या आहेत. या भाषेमध्ये मराठी भाषा आपले आजही अस्तित्व टिकवून आहे आणि ते तसेच सुरक्षित राहण्यासाठी आणि त्या मराठीतील अमूल्य ठेवा जपण्यासाठी आपण भाषेचे संवर्धन केले पाहिजे, असे ते म्हणाले. यावेळी विजेत्या स्पर्धकांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ते स्पर्धक खालीलप्रमाणे: मराठी वक्तृत्व स्पर्धा श्रेया नितीश मोरे BA 3 प्रथम क्रमांक, राज सूर्यवंशी BSc 2 द्वितीय क्रमांक, प्रणव शंकर पाटील BA 3 तृतीय क्रमांक. मराठी निबंध स्पर्धा ऋतुजा जाधव BA 2 प्रथम क्रमांक, शरद मानसिंग शिंदे BA 2 द्वितीय क्रमांक, अनुराधा बाबासाहेब हत्तीकर BA 1 तृतीय क्रमांक. स्वागत व प्रास्ताविक मराठी विभागातील सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर SD Kadam यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर VS Vinodkar यांनी केले, तर आभार प्राध्यापक विश्वास यादव यांनी मानले. या कार्यक्रमासाठी कला व विज्ञान विभागातील सर्व विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
कुसुमाग्रज यांनी मराठी भाषेसाठी अधिक परिश्रम घेतले आहेत. मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्याचे कारण की मराठी भाषेचा समृद्ध इतिहास, साहित्यिक वारसा आणि सांस्कृतिक महत्त्व साजरे करणे, मराठी भाषा आणि साहित्याचा प्रचार करणे, मराठी भाषेचे महत्त्व विशद करणारे कार्यक्रम साजरे करणे.
कारण म्हणजे INS Vikrant, Indian Naval Ship Vikrant ही एअरक्राफ्ट कॅरियर होते. त्याचीच आत्ता हे म्हणून आत्ता 2022ला आत्ता कार्यरत असणारी एअरक्राफ्ट INS Vikrant, त्याचाच मॉडेल तयार केलेलं आहे. त्यावेळेला सिम्बॉलिक लॉन्च केला इंडियन नेव्हीचा. हे आपला शिवाजी महाराजांचं हे नाही, राजमुद्रा स्ट्रक्चर आत्ता आपल्याला एअरक्राफ्ट हे इंडियन नेव्हीच्या ह्याच्यावर दिसतंय, आपल्याला फ्लॅगवर दिसतंय. तर आत्ताच इंडियन नेव्हल डे डिसेंबरमध्ये, 4 डिसेंबरला इंडियन नेव्हल डे आपण 1971च्या युद्धाचं प्रतीक म्हणून आता आपण साजरा करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.